बार घेतलेले आहेत आणि इतर बारचे आम्ही कागदपत्र पडताळण्याचे काम चालू आहे. त्याच्यामध्ये जे अनधिकृत आढळून येईल त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल. क्षेत्रात जे अनधिकृत डान्सबार आहेत त्यांना यापूर्वी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. नोटिसा बजावल्यानंतर संबंधितांकडून कागदपत्रे मागवण्यात आली होती. ज्या डान्सबार चालकांकडे परवानगी नव्हती, जे अनधिकृत होते, त्यांना निष्कासनाची नोटीस बजावण्यात आली होती. त्या अंतर्गत आज दोन बाराविरुद्ध कारवाई चालू केलेली आहे. ॲपल बार आणि एंजल बार हे दोन बार निष्कासित करण्यात आलेले आहेत. मान्य आयुक्तांच्या आदेशान्वये करण्यात आलेले आहे. यासाठी आमचे मान्य अतिरिक्त आयुक्त किशोर गौस साहेब हे पण स्वतः उपस्थित होते. तर ही कारवाई आजपासून आम्ही चालू केलेली आहे.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. सध्या मी आहे उल्हासनगरमधील सर्वात प्रसिद्ध श्रीराम चौक परिसरामध्ये. खरं तर माझ्या मागच्या बाजूला तुम्ही काही डान्स बार पाहू शकतायत. या डान्स बारवरती उल्हासनगर महानगरपालिका व उल्हासनगर पोलिसांतर्फे जे आहे ते अनधिकृत बांधकामच्या तर्फे तोडफोड केली जाते. सध्याची दृश्य आपण पाहू शकतो की सध्या मी ॲपल बार लाईव्ह ऑर्केस्ट्राच्या समोर आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर उल्हासनगर महानगरपालिकातर्फे जे आहे ते तोडफोड केली जाते. खरं तर हे बांधकाम जे आहे ते गेल्या अनेक वर्षांपासून अनधिकृत आहे. ठळक वार्तेने देखील याचा वेळोवेळी पाठपुरावा केला होता, परंतु प्रशासनाच्या दबावातर्फे हे जे बांधकाम होतं ते तोडण्यात येत नव्हतं आणि अखेर जे आहे ते प्रशासनाला कुठेतरी जाग आली आहे आणि आपण सध्या पाहू शकतो की या ठिकाणी बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत आणि महानगरपालिकेतर्फे जे आहे ते तोडफोड करण्याचं काम सुरू आहे. मात्र प्रशासनाकडून असं सांगण्यात येते की यामध्ये आतमध्ये छुपे कमरे काढले होते आणि त्यामध्ये कुठेतरी बारबाला असतील किंवा ज्या बार डान्सर असतील त्यांना आश्रय दिल्याचा आरोप प्रशासनाने केला आणि त्यामार्फतच जर आपण पाहिलं तर या बारमध्ये तोडफोड केली जाते. सर, आज उल्हासनगर महानगरपालिका आणि पोलिसांतर्फे श्रीराम चौक परिसरामध्ये अनधिकृत जे डान्स बार होते त्यावरती कारवाई करण्यात आली. काय अधिक माहिती द्याल, कशा प्रकारे एकंदरीत आढावा सांगाल?
बरोबर आहे. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत श्रीराम चौक येथे ऑर्केस्ट्रा बार, सर्व्हिस बार आहेत. त्यावरती आज नगरपालिकेने पोलीस बंदोबस्त मागितला होता की तिथे जे काही अनधिकृत बांधकाम बारमध्ये झालेलं आहे ते निष्कासित करायचं आहे. त्याप्रमाणे मी स्वतः पण हजर राहिलो होतो आणि स्टाफ पण आपण नेमला होता. माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 4चे आदरणीय डॉक्टर पठारे सर यांच्या सूचनांप्रमाणे तिथं पोलीस मदत देण्यात आली. तर त्या ठिकाणी नगरपालिकेने एंजल बार आणि ॲपल बार याच्यावरती आज कारवाई केलेली आहे. तर त्या ठिकाणी ही कारवाई या दृष्टीने महत्त्वाची आहे की ज्यावेळेस पोलीस कारवाई आपण ज्यावेळेस बारवरती केसेस करायला जातो आणि ज्यावेळेस आपण ते सर्व चेक करतो त्यावेळेस हे कस्टमर आणि त्या ज्या बारमध्ये कोण महिला असतील किंवा जेंट्स असतील त्यांना वेगवेगळ्या खोल्यामध्ये पोलीस रेडच्या वेळेस लपवून ठेवतात आणि त्यामुळं पोलीस कारवाई करू शकत नाहीत किंवा अडथळा निर्माण होतो. तर ते जे अनधिकृत खोल्या आणि छुपे मार्ग तयार केलेले आहेत ते निष्कासन होणे गरजेचंच होतं. तर ते नगरपालिकेच्या कारवाईमुळे अशा गोष्टींना प्रतिबंध होईल असं निश्चित वाटत आहे.
सर, डान्स बारमुळे शहरामध्ये वातावरण जे आहे थोडंसं दूषित कुठेतरी होत होतं आणि गुन्हेगारी क्षेत्र देखील यामुळे वाढत होतं, तर आता कुठेतरी या घटनांना आळा बसेल असं वाटतं का?
बरोबर आहे. आदरणीय पोलीस आयुक्त सर आदरणीय आशुतोषजी डुंबरे सर यांनी या पोलीस आयुक्त पदाचा चार्ज घेतल्यापासून वेळोवेळी याच्यावरती कडक कारवाई केलेली आहे आणि तसे तसे इन्स्ट्रक्शन्स पण सरांचे आहेत आणि त्या दृष्टीने पोलिसांनी अनेक बारवरती वेळोवेळी छापे टाकून कारवाई केलेली आहे. काहींना परवाने आहेत, त्या परवान्याच्या अटी शर्ती त्याचे पालन करून त्यांनी ते चालवले पाहिजेत, परंतु तसं होताना दिसत नाही. त्यामुळे पोलीस हे कारवाई करतात. एक्साईज डिपार्टमेंटवरचा पण त्याच्यावरती अंकुश असतो आणि तरुणाईने इथे जो याच्यापासून या ज्या गोष्टी आहेत याच्यापासून लांबच राहिलं पाहिजे, तरच त्यांच्या गुन्हेगारीकडे पण त्यांचा वळणार नाही. कारण की बारमध्ये गेलं म्हणजे पैसे जास्त खर्च होतो आणि परत पैसा कमवण्यासाठी त्यांना काही बेकायदेशीर पण गोष्टी करत असतील तर त्यांच्यापासून लांबच राहण्याची मी याद्वारे असं आवाहन करतो तरुणाईला.
खरं तर जर आपण पाहिलं तर उल्हासनगर शहर म्हटलं की या ठिकाणी अनेक असे गाळे आहेत, अनेक अशा इमारती आहेत ज्या अनधिकृत आहेत आणि जर तुम्ही श्रीराम चौक परिसरात याल तर या ठिकाणी मोठ्या संख्येने तुम्हाला डान्स बार पाहायला मिळतात. खरं तर गुन्हेगारी क्षेत्र जे आहे ते या क्षेत्रामध्ये तुम्हाला मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. रात्रीच्या वेळेस अनेक गुंड असतात, अनेक भाई असतात, ते या डान्स बारमध्ये येतात आणि काही वैमनस्यातून या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्याला वाद देखील पाहायला मिळतात. आणि अखेर कुठेतरी प्रशासनाला जाग आली आणि जे अनधिकृत डान्स बार होते त्यावरती आता धडक कारवाई करताना प्रशासन आणि उल्हासनगर जे पोलीस आहेत ते पाहताना मिळत आहेत. परंतु डान्स बार बंद होतील का हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सर्वेसोबत मी अनिकेत, thalakvarta, Ulhasnagar.